हाय फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? Jaya Mane यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सर्वात पहिला तुमचं मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही हा व्हिडिओ क्लिक करून बघताय, त्यामुळे तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आज आपण करणार आहे गुलाबजामुन. असंच सहज करायचं आहे, खाऊ वाटायला म्हणून, आणि तुम्हाला त्याची मी रेसिपी पण सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा त्यासाठी. तर बघा, आपण हा पाक करून घेत आहे. मावशी काय सांगा नाही तर त्यांना हसू यायला लागले. तर आपण पाक करून घेऊ. तर दोन किलो खवा आहे, त्याच्यासाठी तीन किलो साखर घेतलेली आहे त्यांनी, आणि दीड तांब्या पाणी टाकले. खवा तिंबून घ्यायला लागले, तर त्याच्यामध्ये थोडा सोडा टाकालेत.
दोन दोन चमचे, दोन किलोला दोन चमचे टाक.
दोन किलोला दोन चिमट सोडा
हातातच एवढं. अर्धा किलो मैदा.
आणि अर्धा किलो मैदा. आणि हे जे आहे ना, हे विलायची पावडर आहे, साखर घालून बारीक केलं आपण त्याला.
हं.
ही पाकात विलायची पावडर टाकल्यात त्यांनी.
पातळ आहे खवा.
हम्म, ते फ्रीजमधनं काढलाय. तर हा बघा, इकडं पाक तयार होत आहे आणि इकडं जामून तळण्यासाठी तेल गरम करण्यास ठेवलं आहे.
ते तयार झाले, ते पण तयार झाले.
आणि इकडं आपलं हे पीठ तिंबून तयार झालेलं आहे.
हो हो. मलाच कुठे काय केली.
जरा बघा, आपण जामून बनवत आहे असं.
पाक तयार झाला, ते तापात ठेवलं.
तर हे तेल गरम झालेलं आहे आणि हे आपण तेलात जामून टाकून छानसं तळून घेऊ त्याला.
मी इथे हे तेल जास्त खराब होते राहिलं तर, आणि त्याच्यासाठी मी काय केलंय, थोडंच तेल टाकलंय आणि थोडं थोडं जामून टाकत आहे, कारण तेल जास्त लागते तसं, पण मी ते तेल परत यूज करत नाही, त्याच्यासाठी मी कमी तेलात थोडे थोडे जामून तळून घेत आहे. तर तुम्ही तेल जास्त टाकून जास्त जामूनही टाकू शकता. हा बघा पाक असा छानसा उकळत आहे, कलर आलेला आहे आपल्या पाकाला चांगला. हे बघा असा लालसा कलर आलेला आहे जामूनला. आणखीन एक मिनिट दोन मिनिटं तळून काढू शकतो आपण. तर कधी काढायचे तुम्ही तुम्हाला सांगतेच. छान दिसत आहेत ना, गोल गरगरीत लालसर. पाकात घातल्यावर अजून थोडं छान दिसतात. तर हा बघा पाक झाला का नाही हा असा चेक करतात. जर अशी तार आली तर हा आपला पाक रेडी असतो.
झालं.
तर छानसा हा पाक तयार झालेला आहे आपला. कमीत कमी एक पंधरा वीस मिनटं लागतात पाक तयार होण्यासाठी. बघा हा कलर पण चेंज झालेला आहे
जामून तयार झालं.
आणि इकडं जामून पण आपला हा दुसरा घाणा तयार झालेला आहे. तर थोडंसं त्याला कलर आला ना मग आपण काढून घेऊ शकतो. तर हे बघा हे काढण्यासाठी रेडी आहेत जामून आपले. तर ह्या कलरला काढू शकता तुम्ही.
असं दाबून बघायचं तळलं का तर.
हां, आणि हे तळलं का नाही हे असं बघायचं मग.
झालं.
आणि हा बघा पाक आपण थोडा जास्त कडक करतोय, कारण कडक केल्यामुळं जास्त दिवस टिकतोही चांगला, त्याच्यामुळं आपण थोडा कडक धरणार आहे पाक. हे बघा किती छान अशी तार येत आहे याला. तर मंडळी हे अशापैकी आपलं जामून रेडी होत आलेलं आहे. तर रेसिपी तुम्हाला पूर्ण समजलीच असेल. दोन किलो जामूनसाठी काय काय लागतं, किती लागतं, दोन किलो खव्यामध्ये आपण अर्धा किलोच मैदा टाकलेला आहे. टाक अर्धा किलो मैदा तुम्ही टाकू शकता, पण मी पाव किलो टाकलेला आहे, तर अर्धा किलोपर्यंत तुम्ही टाकू शकता त्यामध्ये. आणि थोडासा सोडा टाकायचा, म्हणजे थोडं जामून थोडं फुगतात, दोनच चिमट टाकायचे. आणि पाकासाठी तुम्ही चार किलो साखर वापरू शकता दोन किलोला, पण मी तीन किलोच वापरलेले आहे, कारण ज्याच्या ज्याच्या त्याच्या चवीनुसार असतं ते. मग मला तेवढं गोड नको होतं म्हणून मी तीन किलो वापरलेला आहे. तर तुम्ही चार किलो वापरू शकता पाक करण्यासाठी. आणि पाक मी थोडासा कडक केलेला आहे, कारण कडक केल्यानंतर चांगलं राहतो, कारण वातावरण असं पावसाचं आहे ना, त्याच्यामुळे थोडासा पाक मी जास्त कडक करून घेतलेला आहे. तर हे अशा प्रकारे आपलं पूर्ण जामून होत आलेलं आहे. आणि थोडासा पाक गार झाला ना त्यानंतरच आपण ते जामून त्यात टाकणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा थोडासा. हे जामून मुरण्यासाठी जर तुम्ही असं पसरून जर ठेवलं तर ते जास्त चांगलं असतं बरं का, कारण ते पूर्ण पाक मिक्स होतं त्यात. तर शक्यतो असं पसरून ठेवायचं, म्हणजे जामून खायलाही चांगलं. तर मित्रांनो, तर हे अशा प्रकारे आपलं जामून तयार झालेलं आहे. तर हे असं पसरून का ठेवायचं माहिती का जामून, तर पाक सगळा जामूनमध्ये मिक्स होतो आणि जामून असं चपटे पण होत नाहीत. जर तुम्ही पातेल्यात वगैरे टाकलं तर ते काय होतं, जामून चपटे पण होतात आणि पाक कुठं लागतो कुठं लागत नाही अशा प्रकारे होतो. त्याच्यामुळं थोडंसं पसरट भांडं काहीतरी घ्यायचं आणि एक अर्धा एक तास तुम्ही असं ठेवलं तरी चालतंय. पूर्ण प्रकारे तो थंड झाला ना तर त्यावेळेस तुम्ही डब्यामध्ये भरू शकता, त्यावेळेस पाकाला काही होत नाही परत. ओके, तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा कमेंट करून, आणि आपले जामूनही कसे झालेत तेही सांगा तुम्ही.
खरंच
ओके, आणि करणाऱ्या मावशीला पण बोलावं बरं का आमच्या <laughs> जामून करायला, त्यांनी आचारीच आहेत आणि खूप छान असं सगळा स्वयंपाक करतात ते.
करणार नाही बघा, ओळखत असते त्याने.
हा ओळखतात की <laughs> मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला आचारी पाहिजे असेल तर मी तुम्हाला यांचा नंबर पाठवते. ओके, तर मित्रांनो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की आमचे जामून कसे झालेत. ओके, तर बाय मित्रांनो.